सध्या सगळीकडे असणारं ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी झालेला पाऊस ही हवामान स्थिती आंबा पिकाच्या दृष्टीनं प्रतिकूल आहे. मुळातच यावर्षी उशिरापर्यंत झालेला पाऊस आणि पावसाळा संपल्यानंतरही जमिनीत जास्त काळ टिकलेली ओल ही स्थिती आहे. त्याला नोव्हेंबरमध्ये पडलेली थोडीफार थंडी आणि पुन्हा झालेलं ढगाळ वातावरण आणि पावसाळी स्थिती या सर्व हवामान घटकाचा फटका पिकाला बसताना दिसतोय. काही ठिकाणी दोन तीन दिवसात पाऊसही झाला. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये आंबा बागांमध्ये मोहर येण्यासंदर्भात फटका बसू शकतो. ज्या बागांमध्ये पॅक्लोब्युट्राझॉल या वाढ नियंत्रकाचा वापर केला होता त्या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यात बऱ्यापैकी म्हणजे साठ ते सत्तर टक्क्यांपर्यंत मोहर आलेला आहे. आता राहिलेला मोहर येण्यास सुरुवात होत असतानाच जागोजागी तयार झालेलं ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी झालेला पाऊस यामुळे नोव्हेंबर महिन्यामध्ये बऱ्यापैकी वाढलेली थंडी कमी झाली. परिणामी राहिलेला मोहर कितपत बाहेर पडणार याबाबत शेतकऱ्यांमध्ये शंका निर्माण झालेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या मनामध्ये असलेली भीती काही प्रमाणात खरीही आहे, कारण आंबा बागेत ढगाळ वातावरण असल्यास कार्बन नायट्रोजनचं प्रमाण, नत्राचं प्रमाण वाढतं तर कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी पडतं. त्यामुळे मोहर निघण्याऐवजी त्या डोळ्यातून नवतीच बाहेर पडते. बऱ्याच वेळा नवती आणि मोहर यांच्यामध्ये स्पर्धा होऊन त्यात जिंकणारा बाहेर येतो. म्हणजेच या परिस्थितीत मोहर बाहेर पडला तरी त्यात बारीक पाने निघतात. मोहर जरा बऱ्यापैकी बाहेर पडल्यास ती पाने गळून पडतात. पण या प्रक्रियेमध्ये पाने ताकदवान असतात आणि मोहर कमकुवत होतो. असा कमकुवत मोहर बाहेर पडल्यानंतर गळून जातो, पाने शिल्लक राहतात. मोहराला ताकद देण्यासाठी नवतीवर नियंत्रण आणणं गरजेचं असतं. त्यासाठी क्लोरमेक्वाट क्लोराईड या वाढ नियंत्रकाची दीड ते दोन मिली प्रति लिटर या प्रमाणात फवारणी घ्यावी. त्यासोबत तेरा शून्य पंचेचाळीस या विद्राव्य खताची पंधरा ते वीस ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे फवारणी घेतल्यास फायदा होतो. नोव्हेंबर अखेरपर्यंत संपूर्ण मोहर बाहेर पडणं गरजेचं असतं. त्यामुळे एप्रिलमध्येच अन्य फळे बाजारात येण्यापूर्वी फळे काढणीस येतात. आता डिसेंबरचा पहिला आठवडा संपला असून बागेतील मोहराच्या स्थितीनुसार उपाययोजना करणं गरजेचं आहे. एकदा संपूर्ण मोहर बाहेर पडल्यानंतर थोडंफार ढगाळ किंवा पावसाळी वातावरण चालून जातं. त्यामुळे कमी झालेली थंडी मोहराच्या परागीकरणासाठी फायदेशीर ठरू शकते. ज्या बागांमध्ये सध्या संपूर्ण मोहर बाहेर पडलेला आहे अशा ठिकाणी परागीकरण चांगल्या प्रकारे होऊन फळाचा आकार वाढण्यास मदत होईल. फक्त या काळात भुरी रोग आणि तुडतुड्यासारख्या रसशोषक किडीचा प्रादुर्भाव वाढू शकतो. त्यापासून मोहर आणि पुढील फळ अवस्थांचं संरक्षण करण्यासाठी फवारणीचं नियोजन करावं. मोहरावरील तुडतुड्याच्या नियंत्रणासाठी थायामिथॉक्झाम तीन ग्रॅम किंवा इमिडाक्लोप्रिड तीन मिली या कीटकनाशकाची फवारणी प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून करावी. तर भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी ॲझॉक्झिस्ट्रॉबिन तेवीस टक्के एस सी दहा मिली किंवा पाण्यात विरघळणाऱ्या गंधकाची पंचवीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. अशा प्रकारे मोहराची काळजी घेतल्यास येत्या काळात आंब्याचं चांगलं उत्पादन मिळू शकतं.